शेतकरी मित्रांनो नमस्कार. त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरीजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आपण बघणार आहे नऊशे दहा डी म्हणून मॉडेल आहे. आल्यासाठी जबरदस्त क्वालिटीचं मशीन, सातारा जिल्ह्यात सगळ्यात नंबर वन चालणारं मॉडेल नऊशे दहा डी. ह्या मॉडेलनं सातारा जिल्ह्यात धुमाकूळ घातलेला हे मॉडेल नऊशे दहा डी. तर आपण गोळे साहेब गोळे साहेबांना डिलिव्हरी देणार आहे. तर त्यांनी मशीन कमीत कमी किती किती महिने झाले तुम्ही बुकिंग केलेलं मशीन?
बुकिंग केलेलं तरी चार पाच महिने झाले.
हां, तर शेतकरी मित्रांनो, यांनी चार ते पाच महिन्यापूर्वी आपल्याकडे मशीन बुकिंग केलेलं. एवढं वेटिंग ह्या मॉडेल आहे की चार ते पाच महिन्यांनी यांना नऊशे दहा डी म्हणून मॉडेल मिळालेलं आहे. तर हे मॉडेल ह्याला पेरणी यंत्र जोडू शकता तुम्ही, बाळभरणी करू शकता, आल्याला चालवू शकता. हे नऊ एच पीचं मॉडेल आहे. बेल्ट ड्राय आहे, कारण काय चेनचा मेंटेनन्स जास्त येतो किंवा गिअर ड्रायचा मेंटेनन्स जास्त येतो, त्यासाठी बेल्ट ड्राय म्हणून आल्यासाठी स्पेशलिस्ट मॉडेल आहे. हे नऊ इंचामध्ये चालणार मॉडेल आहे. याला पुढं फॉरवर्डला तीन गिअर आहेत, रिव्हर्सला एक गिअर आहे. आणि ह्याला स्पेशलिस्ट आपण आल्याचा सेट दिलेला आहे. लोखंडी चाकं बघितली बघितली गेली तर पूर्णपणे हेवी ड्युटीमध्ये लोखंडी चाकं आहेत. आणि आल्याचा शॉफ्ट हा नऊ इंचात चालणारं मॉडेल आहे. नऊ इंचातच मशीन चालणारं एकमेव ऑल इंडियामध्ये नऊशे दहा डी म्हणून मॉडेल आहे. कमीत कमी आपण वर्षाला शंभर ते दीडशे ते दोनशे मशीन आपण विकतो, कारण त्याची क्वालिटी, त्याचा मेंटेनन्स, त्याचा स्पेअर पार्ट पूर्णपणे किसान क्रॉपमध्ये उपलब्ध असतात. आणि त्याचं मेकॅनिकल, त्याचं स्पेअर पार्ट पूर्णपणे आपल्या त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरीजमध्ये उपलब्ध असतात. तर आपल्या अशाच नवीन व्हिडिओ व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही लाईक शेअर करा. तर गोळे साहेब, ह्याला फॉरवर्डला तीन गिअर आहेत. बेल्ट बेल्ट पुढे बघितलं तर तीन बेल्ट आहेत त्याला, आणि सगळ्या हातामध्ये गिअर आहेत आणि टर्निंग सिस्टीम हातामध्ये दिलेलं आहे पूर्णपणे. आणि आता गोळे साहेब आपल्याला सांगतील की त्यांनी त्यांच्या भागात, त्यांच्या गावात आल्यामध्ये सगळ्यात नंबर वन मशीन चालणार कोणतं, त्यांच्या त्यांच्याकडून आपण पूर्णपणे माहिती घेणार आहे. तर गोळे साहेब, तुमच्या भागात नऊशे दहा डी म्हणून मॉडेल किती आहेत आणि किती तुम्ही जागेवर मशीन बघितलेलं आहे?
मी सर्वसाधारण अकरा ते बारा ठिकाणी मशीन बघितले आणि मगच हे मशीन घ्यायचा निर्णय घेतला.
हा हा आता तुम्ही बाकीच्या कंपनीमध्ये मॉडेल बघायला गेलं तर पूर्णपणे दहा इंच, कोणाचा अकरा इंच पाठ करतं.
अकरा इंच.
एकमेव मॉडेल आहे ऑल इंडियामध्ये नंबर वन, हे फक्त नऊशे दहा नऊ इंचात चालणार मॉडेल आहे आपल्याकडे. आणि याचा मेंटेनन्स पूर्णपणे आपल्या त्रिमूर्तीमध्ये होतो, त्याचा स्पेअर पार्ट पूर्णपणे आपल्या उपलब्ध होत्यात. तर तुमचं संपूर्ण नाव आणि गाव सांगा. आणि हा.
माझं नाव जयप्रकाश पांडुरंग गोळे, मोहितेवाडी पोस्ट तारगाव, तालुका कोरेगाव.
हा. हा, आणि साहेब, तुमचा अनुभव काय सांगताल? असं घ्या मला. हा.
हे मशीन एक नंबर आल्यासाठी आहे.
हा.
भर एक नंबर करते आणि आमच्या भागामध्ये एक नंबर हे मशीन चाललेलं आहे.
हा हा आणि
आल्यासाठी रंद अं, मधला दंड जो आपण म्हणतो तो एकदम कमी प्रमाणात पडतो, मोठा पडत नाही रुंद.
हा.
आणि भर एक नंबर लागते याला.
हा.
आणि एक नंबर मशीन चालतं.
तर हा, शेतकरी मित्रांनो, हे दिवसाला कमीत कमी सोळा हजार रुपये एका दिवसाला कमवणार मशीन म्हणून मॉडेल आहे नऊशे दहा डी.
आवरेज पण चांगला आहे या मशीन.
फक्त सोळा हजार रुपये त्याचं डिझेल गेलं बघायला गेलं तर एक हजार रुपयाच्या डिझेलमध्ये सोळा हजार रुपयाचं काम करू शकतं मॉडेल. असं नऊशे दहा डी म्हणून मॉडेल आहे. नऊ एच पीचं मॉडेल आहे. याला एअर क्लीनर हेवी ड्युटी दिला आहे. हँडल आपण हातात म्हणजे पुढे दिलेला आहे हेवी ड्युटीमध्ये. आणि पूर्णपणे आणि पूर्णपणे मशीन बघायला गेलं तर हातात रोटरचं रोटरचं स्पीड कमी जास्त करू शकता इथं. ह्याला क्लच सिस्टीम हातात दिलेलं आहे, ह्याला टर्निंग सिस्टीम हातात दिलेलं आहे आणि ह्याला चार आठचे टायर आहे ते. आता सध्या मशीन वेटिंगला आमच्याकडे कमीत कमी पंधरा ते वीस दिवस वेटिंग चालू आहे आता सध्या. जर कोणाला महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना खरेदी करण्यासाठी तर आपल्या त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरीला भेट द्या. आणि आपला मोबाईल नंबर आहे एक्क्याण्णव पंचेचाळीस डबल झिरो चाळीस चाळीस आणि दुसरा मोबाईल नंबर आहे एक्क्याण्णव पंचेचाळीस तेवीस सदोतीस सदोतीस. त्या नंबरला तुम्ही कॉल करून संपर्क करू शकता. ह्याला सबसिडी किती आहे पूर्णपणे आपण फ्री सर्व्हिस म्हणजे सबसिडीसाठी ऑनलाईन फॉर्म भरून आपण देतो इथनं. आणि अं, जर आपले नवीन व्हिडिओ तुम्हाला आवडले असेल तर तुम्ही नक्की त्याला लाईक, शेअर, फॉलो करा आणि गोळे साहेबांचं आपण हार्दिक अभिनंदन करूया. नमस्कार, तुम्ही त्रिमूर्ती ॲग्रो मशीनमध्ये मशीन खरेदी केलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.